शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या विषयाला अनुसर अनुसरून संसाधन व्यवस्थापनासाठी अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी मॉडेलचं सादरीकरण केलेलं आहे. मला वाटतं की विद्यार्थिनी कुमारी शर्वरी लोखंडे ही कुठून आली आहे बेटा तू?
कुरखेडा.
ठीक आहे, छान मॉडेल मांडलेलं आहे. मला असं वाटतं की या मॉडेलचा आता हल्लीच्या काळामध्ये बदलत्या काळानुसार निश्चितच उपयोग होईल आणि या मॉडेलविषयी आपण जाणून घेऊया. सांग बेटा याची थोडीशी माहिती.
हे पाणी आणि पेट्रोलने बनलेली गॅस आहे. गरीब लोक हजार दोन हजार रुपयांची गॅस घेऊ शकत नाही, त्यामुळे ते पर्यावरणात जातात, जंगलात जातात आणि झग झाडांचे तोड करतात आणि ते घरी जाऊन मग चुलीवर पेट चुलीवर स्वयंपाक करतात आणि त्याच्यामुळे प्रदूषणही होते आणि झाडांमुळेच आपल्याला ऑक्सिजन मिळते आणि ते झाडच नसले, झाडं कापले तर आपल्याला ऑक्सिजन कुठून मिळणार? हे सगळं व्हावे नाही म्हणून आम्ही हा मॉडेल आणला आहे, ज्याचे नाव नाही टेन्शन नाही कला, घेऊन आले स्वस्त इंधन चुल्हा.
छान, टेन्शन नाही.
हे
हं, चला. <laughs>
मी आप मी तुम्हाला हे कसं प्रयोग करते हे मी तुम्हाला दाखवते.
How did you generate this uh, electricity from power? Your electricity.
Sir, जेव्हा आपण इथून प्रेशर करतो हवाचा, तेव्हा तिथे पेट्रोलमध्ये त्याची गॅस तयार होते आणि ती गॅस मग या पाईपाने पाण्यात जाते आणि तिथून शुद्ध होऊन मग इथे इथे जाते आणि मग ते आपण पेटवू शकतो त्याला.
बरं, मग प्रेशरसाठी दुसरं काही आपल्याला साधन वापरावं लागेल की प्रत्येक वेळा आपल्याला तोंडानंच फुकत राहावं लागेल बेटा?
हो, नाही, हे दाखवण्यासाठी आम्ही तोंडानेच करत आहोत. जर आपल्याला प्रयोग करायचाच आहे, नेहमीसाठीच करायचं आहे, तर आपण जी डब्बा मिळते ना त्याच्यामध्ये ऑक्सिजन टाकून हा पाईप तिथे लावून मग आपण त्याच्याने करू शकतो. नाहीतर एका बॉटलीमध्ये फॅन लावून तिथे बॅटरी लावून आणि तिथे ती कमी जास्त करायचं बटन लावून आपण ते करू शकतो.
अच्छा, बरं, आपण आता तोंडानं फुकत आहोत किंवा फॅननं फुकत, तर आपल्याला ऑक्सिजनचीच गरज राहील, तर मग ऑक्सिजनच मिळेल का? आपण तोंडानं ऑक्सिजन देतोय कशावरून, किंवा इतर कुठला फॅन लावणार तर त्याच्यात ऑक्सिजन म्हणजे हवेची गरज आहे.
हो.
हवेची गरज असताना म्हणजे इथं समजा हवा गेली गेली तर त्याच्यातून ही हवा कुठं पास होणार?
हम्म.
इथं, अर्थात ती ऑक्सिजन मिश्रित असणार, बरोबर आहे.
पाण्यात. हा. हम्म.
आणि मग त्याच्यामधून ही बरं ह्या नळीतून इकडे मग काही पेट्रोल वगैरे जाते. हे काय पेट्रोल आहे का?
नाही, पेट्रोलची फक्त गॅस जात आहे.
पेट्रोलची गॅस जातोय.
हम्म.
नाही, गॅस आणि ऑक्सिजन मिक्स होते का आणि इकडे येते मग?
हो. हम्म.
अच्छा, गुड. मग हे तर पेट्रोल तर महाग आहे ना बेटा.
पण तीस रुपयांमध्ये महिना पंधरा वीस दिवसांचा स्वयंपाक होऊ शकतोय ना सर?
किती दिवसात?
वी- तीस रुपयाच्या पेट्रोलने पंधरा वीस दिवसाचा स्वयंपाक होऊ शकतोय.
हां. बापरे.
व्हेरी गुड, काही हरकत नाही. पण हा ज्वलनशील पदार्थ आहे पेट्रोल, बरोबर आहे ना?
हो, ज्वलनशील आहे.
आणि आपण या ठिकाणी पुन्हा इंधन लावत आहोत, म्हणजे अर्थात इथून अग्नी निघेल, तर याचा आणि याचा काही संपर्क झाला तर धोका पण होऊ शकतो.
हो. हो. हो, धोका होऊ शकतो, पण आपण जर यांची जागा दूर दूर ठेवलो तर आपण होऊ शकते ना.
येस, म्हणजे ती आपल्याला सुविधा करावं लागेल, सुविधा करावं लागेल.
हा, ती सुविधा करावी लागेल. जसे मी आता इथे त्याला काही गॅप करून मी तिथे ठेवलेली आहे ना गॅपने, आणि पाण्यात पाण्यात आपण आग लावलो तरी ते आ- लागत नाही आणि तिथे बिचामध्ये पाणीच आहे.
अच्छा, ठीक, छान, अतिशय सुंदर मॉडेल आहे. सध्या आता बदलत्या काळानुसार जसं आता आपल्याला गॅस येते किंवा ऐनवेळी कुठली जर अडचण आली तर आपण गॅस म्हणजे या पेट्रोलचा आणि पाण्याचा वापर करून सुद्धा कधी आपल्याला अग्नीची जेव्हा जेव्हा गरज भासेल त्या त्यावेळेस आपण या इन्स्ट्रुमेंटचा आपण वापर करू शकतो. छान बेटा, Very good.
Thank you sir.